अजितदादांचं आज अपघाती निधन, सकाळ सकाळचं बातमी पाहिली, ऐकली आणि मन सुन्न झालं. अजितदादांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो जनप्रवास लाईव्हतर्फे. पवार कुटुंबीय राजकारणामध्ये आपण आता हा दबदबा संपूर्ण देशामध्ये होता आणि आहे. आणि अजितदादा आणि शरद पवार साहेब हे कुटुंब, पवार कुटुंब आत्ता एकत्र आलेलं होतं. एकत्र येण्याची प्रक्रियाही झालेली होती आणि त्याच्यावर आम्ही सगळेजण विश्लेषण करत होतो, आपण चॅनलमध्ये सुद्धा बघत होतो. आणि अचानक अशी बातमी येऊन धडकेल हे स्वप्नातही नव्हतं. आज संपूर्ण महाराष्ट्र शोकाकुल आहे, सर्व पत्रकारही दुःखी आहेत, कारण अजितदादा स्पष्ट वक्ते होते, उत्तम प्रशासक होते, मनामध्ये कोणाचा द्वेष नसायचा त्यांच्या. त्यांनी काम करायचं म्हटलं तर करणारच, जे काम होत नसेल तर त्याला हेलपाटे मारायला लावणार नाहीत, असं ते व्यक्तिमत्व असल्यामुळं आज गोरगरीब शेतकरी वर्ग, उद्योजक सगळेजण नाराज दिसत आहेत. संपूर्ण अक्षरशः शोकाकुल आहेत, रडतायत, महिला तर इतक्या रडतायत आज. आणि असा हा आज दिवस उजाडेल खरोखर म्हणजे सगळ्यांना हे दुःख होतंय. या दुःखात आमचा मीडिया तर सहभागी आहेच, परंतु त्यातून सुद्धा राजकारण काही थांबत नाही. पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जीने आज एकदम सकाळ सकाळचं श्रद्धांजली वाहताना एक बॉम्बस्फोट करून टाकला की हा घातपात आहे. निवृत्त न्यायाधीश सुप्रीम कोर्टाचे त्यांनी चौकशी करावी अशी मागणी केली. वास्तविक हा घातपातच असावा असं त्यांना खात्री वाटते असेल, परंतु हा घातपात नसावा. विमान ते आपण पाहतोय, एकंदर पाहिल्यानंतर हा अपघात आहे, काहीतरी तांत्रिक बिघाड झालेला असावा हे दिसतंय आज. असं असताना ह्याच्यामध्ये राजकारण सुद्धा आणलं जात असेल तर ते दुर्दैवी आहे म्हणावं लागेल. परंतु आज महाराष्ट्र मात्र शोकाकुल आहे. त्यांना श्रद्धांजली देताना आणि काही बोलावं आणि काही सांगावं, कारण हे सगळं पवार कुटुंबीय एकत्र आलेलं बघून इतका आनंद होता संपूर्ण महाराष्ट्राला, त्याला कुठंतरी दृष्ट लागली. आणि अजितदादांच्या सारखा एक खंबीर नेता, आपला उद्याचा भावी मुख्यमंत्री म्हणून ज्यांच्याकडे बघितलं जात होतं, त्यांचं अचानक जाणं हे नक्कीच मनाला भावलेलं आहे. मी मनापासून भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो.